मी वाघुजी पोचीराम गेडाम, आदिवासी सेवक, महाराष्ट्र राज्य. आदिवासी समाजावरती जो अन्याय झाला त्या संदर्भात आम्ही मिसेस कोडापे, लता कोडापेंना जेव्हा पोलीस स्टेशनला इथं आम्ही भेट दिली, तर तिच्यावरचा अत्याचारचे गुन्हे चौकशी अंती जो अंबुजाचे जे शाहू, त्याच्यावर ॲट्रॉसिटी आणि IPC 354 हा दाखल झालेला आहे. दोषीला शासनाने सक्त कारवाई करावी ही आदिवासी समाजाच्या वतीनं मी एकमुखी मागणी करत आहे. याच्यात परत पोलिसांचा तपास चालू आहे. उर्वरित ज्या महिलेवरती ज्यांनी अत्याचार केलेला आहे, मग ते पोलीस कर्मचारी असो या अधिकारी असो, यांना बी ते अधिकाऱ्यांनी सोडावू नये ही आमची मागणी राहील. आणि त्यांना जर हयगय केली तर आम्ही अजून परत chandrapur जिल्ह्याच्या SPपर्यंत आम्ही जाऊन त्या महिलेला न्याय मिळवून देण्याची प्रयत्न करू.